नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीमध्ये अखंड दिवा कसा लावायचा का लावायचा त्यासाठी वाद किती घ्यावी कोणत्या तेलाचा दिवा लावावा कोणत्या दिशेला ठेवावा अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्याचबरोबर अखंड दिवा लावण्याचे नियम सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थक किंवा ओम महालक्ष्मी ना मला यायला विसरू नका नवरात्रीत जशी घटस्थापना महत्वाची असते अगदी त्याचप्रमाणे अखंड दिवाही तेवढाच महत्वाचा असतो अखंड म्हणजे त्याच्या नावातच आहे कधी खंड न पडणारा नवरात्रीच्या नऊ दिवसात आपण घरात स्थापना आणि अखंड दिवा लावतो या अखंड दिव्याला न विजू देतात तेवत ठेवण्याचा नियम आहे नवरात्रात नऊ दिवसापर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि निश्चित फळ मिळावे म्हणून यासाठी अखंड दिवा लावला जातो नवरात्रीतील नऊ दिवस दिवा तेवत ठेवणे याला अखंड दिवा म्हणतात अखंड दिवा लावल्याने आपल्या घरात सुख समृद्धी शांती आयु आरोग्य भरभराट येत असते आणि देवीची आपल्यावर अखंड कृपा राहते म्हणून आपण अखंड दिवा लावावा त्याचबरोबर अखंड दिवा लावल्याने संकल्प सिद्ध होतो मनोकामना पूर्ण होतात घरात सकारात्मक ऊर्जा येते घरातील वातावरण पवित्र होतं त्यामुळे नवरात्रीत अखंड दिवा लावला जातो अशा प्रकारे ज्योतिच्या प्रकाशाने सगळ्या समस्या दूर होतात आणि आई जगदंब्याचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला मिळतो तर अखंड दिवा हा नवरात्रीच्या पहिल्या दिवशी लावला जातो घटस्थापना केल्यानंतर तुम्ही लगेचच हा दिवा, दिवा लावू शकता तर अखंड दिवा हा कधीही जमिनीवर ठेवू नये दिवा नेहमी चौरंग किंवा पाटावर ठेवावा आणि नंतर लावावा तुम्ही एखादा छोटासा पाठ किंवा चौरंग घेतला तरी चालेल त्यावरती लाल रंगाचं वस्त्र अंतरून घ्यायचं आहे आपण दिव्याला एक आसन द्यायचं आहे तर तुम्ही तांदळाने स्वास्तिक अष्टदल कमळ किंवा तांदळाची रास देखील ठेवू शकता अष्टदल कमळ काढायचा आहे त्यानंतर त्यावरती हळदी कुंकू व्हायचा आहे तुम्ही असंही करू शकता किंवा लाल रंगीत अक्षता करून त्या अक्षताने सुद्धा अष्टदलकमल काढू शकता अष्टदलकमल हे खूप शुभ मानलं जातं तुम्हाला हे येतच नसेल तर मग तुम्ही स्वास्तिक चिन्हही काढू शकता स्वास्तिक चिन्ह सुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानलं जात तर अशा प्रकारे दिव्याखाली एक तांदळाचं आसन करायचं आहे कमल किंवा स्वास्तिक काढल्यावरती त्यावरती आपल्याला हळदी कुंकू वाहून दिवस स्थापन करायचा आहे अखंड दिवा लावण्यासाठी तुम्ही मातीचा पितळेचा चांदीचा दगडाचा असा कोणताही दिवा लावू शकता पण मातीचा दिवा लावणे शुभ असतं असं म्हणतात पण तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही लावा आणि जरी मातीचा दिवा लावणार असाल तर रात्रभर पाण्यात भिजून ठेवा व नंतर पूर्ण कोरडा करून मग लावा तुम्ही जो कोणताही दिवा लावणार असेल तर तो थोडासा मोठा असायला हवा त्यामध्ये जास्तीच तेल बसेल असा दिवा घ्यावा कारण आपण तो अखंड नऊ दिवस तेवत ठेवायचा असतो त्यामध्ये सारखं सारखं तेल घालावं लागणार नाही अशा पद्धतीचा मोठा दिवा लावला तरी यामध्ये जास्तीचं तेल मावतं त्यानंतर आता आपण अखंड दिव्यासाठी लागणारी वाद बघूया तर पूजा कापूस तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जातो तो कापूस पिंजून गोल केलेला या असतो यामधून आपल्याला अखंड धागा काढता येतो अशा कापसाने वाद बनवायला सोपं जातं ज्यांना कापूस पिंजून अखंड धागा काढायला जमत नाही त्यांच्यासाठी हा सोपा मार्ग आहे पहिल्या टोकापासून आपल्याला जेवढी जात वाढ जाड वाद बनवायची आहे तेवढा भाग काढून घ्यायचा आहे अखंड दिव्याची वाद ही खूप महत्वाची असते बरेच जण रक्षासूत्र म्हणजे कलवापासून सुद्धा काहीजण वाद बनवतात तुमच्याकडे परंपरेनुसार जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही वाद बनवा धागा काढल्यानंतर ही वात हातावरती वळून घ्यायची आहे तुम्हाला कुठे थोडस असेल तर थोडीशी घ्यावी आणि त्यानंतर हातावरती वळावी अखंड दिव्याची वात ही एक वीत आणि चार बोटे एवढी असावी म्हणजे सव्वा हाताच्या मापाची तरी ही वात असावी एक वेळ ती थोडी मोठी झाली उरली तरी चालेल मात्र ती कमी नको पडायला याची आपण काळजी घ्यायची आहे कारण नऊ दिवस आपल्याला ही वात बदलायची नाही याची कोणतीच हालचाल करायची नाही त्यामुळे हे नियम आपल्याला पाळायचे आहे नऊ दिवस जो दिवा लावायचा आहे तो एका जागी असणार आहे त्यामुळे मोठी वात मोठा दिवा असावा तळ हातावर वातीला पीळ देऊन ही वाद बनवून घ्यायची आहे आता हल्ली बाजारामध्ये तयार वाती सुद्धा सहज मिळतात पण आपण आपल्या हाताने काहीतरी बनवलं याचं आपल्याला खूप मोठं समाधान असतं त्यामुळे तुम्ही अशी वाद बनवा किंवा मग तयार वाती वापरल्या तरीही चालतील मात्र ती मोठी घ्यावी या अखंड दिव्यामध्ये आपल्याला कधी एकेरी वात म्हणजे सिंगल वात लावायची नाही मोठी वात बनवून त्याची दोन टोक आपल्याला जुळून घ्यायची आहेत म्हणजे दुहेरी वात आपल्याला या दिव्यामध्ये लावायची आहे म्हणजे नेहमी दोन वातींची वात करायची अशी जोड वात आपल्याला लावायची आहे वाटलं ला तर पुन्हा एकदा तुम्ही याला हातावरती वळू शकता आता ही वात आपण दिव्यामध्ये घालायची आहे दिव्याचं तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेला करायचं आहे शक्यतो वाद ही पूर्वेलाच करावी मात्र दक्षिण दिशेला चुकूनही दिव्याचं तोंड करू नका अष्टदल कमळावरती हळदी कुंकू वाहून हा दिवस स्थापन करायचा आहे तुम्ही दिव्याखाली एखादी दि प्लेट सुद्धा ठेवू शकता जेणेकरून थोडस तेल वगैरे सांडलं तर त्या प्लेटमध्ये सांडेल मी तुम्हाला सांगितलं की दिव्याची वाती उत्तर किंवा शक्यतो पूर्व दिशेला करावी पण तुम्ही जर पितळेचा गोलाकार दिवा घेतलेला असेल तर अतिशय उत्तम कारण ही वाद थेट वर जाते म्हणजे ब्रह्मांडाकडे जाते आणि हे तर अतिशय शुभ असतं त्यामुळे असा देखील दिवा तुम्ही वापरू शकता हा दिवा लावण्यासाठी साजो तुपाचा वापर करावा जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर आपण तिळाच्या तेलाचा दिवा किंवा मोहरीचं तेल शुद्ध असल्यास मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा शक्यतो तीळ आणि मोहरीच तेल या दिव्यासाठी वापरलं जाते याचं कारण तेवढंच वेगळं आहे या दिव्यासाठी तीळ आणि मोहरीचे तेल का वापर वापरावे तर या तेलाचा दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता ही हळूहळू दूर होते जसा जसा दिवा हळूहळू जळत जातो तशी तशी आपल्या घरातील नकारात्मकता ही संपत जाते तसेच वास्तुदोष पितृ दोष सुद्धा हळूहळू कमी होतो यामागचं हे कारण आहे जशी ज्योत हळूहळू जळत जाते तशी तशी हळूहळू संपत जाते त्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक प्रवेश होतो अखंड दिवा लावण्याआधी तुम्ही संकल्प करावा दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करा आणि देवी आईला विनवणी करा की पूजेच्या सांगता सह माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हावे हा दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी गणपती देवी माता आणि भगवान शिव यांचे ध्यान नक्की करा तुम्ही जर तुपाचा दिवा लावत ला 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 असाल ला ला सा तर तो देवीच्या उजव्या बाजूला ठेवावा आणि कोणत्याही तेलाचा दिवा लावत असाल तर देवीच्या डाव्या बाजूला ठेवावा दिवा स्थापन केल्यानंतर दिवेला हळदी गुंकू अक्षदा वाहून फुले वाहून दिव्याची पूजा करायची आहे दिवेला नमस्कार करायचा आहे देवीला सांगायचं की तू आज माझ्या घरी आलेली आहे तर माझ्या घरात तुझा अखंड वास असाच राहू हो दे कारण नवरात्रीमध्ये दे देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात नऊ दिवस वास करत असते त्यामुळे आपल्याला ही प्रार्थना करायची आहे अखंड दिवाळी तुम्ही एखाद्या दिव्याचा मंत्रही म्हणू शकता आणि मंत्र शक्य नसेल तर शुभम करो ती अखंड दिवा शांत होऊ नये यासाठी शक्यतो झाकणाचे दिवे वापरा आता बाजारामध्ये ते सहज उपलब्ध आहे किंवा वरती काच असलेले सुद्धा दिवे असतात ते सुद्धा तुम्ही वापरू शकता यामध्ये किंवा मालवण्याची भीती नसते बघा आपला दिवा, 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 दिवा कधी शांत झाला म्हणजे विजला तर तो विजला

तेव्हा काय करायचं एखादं छोटस निरंजन ह्या दिव्याने लावायचं आणि त्यानंतर हा दिवा विजून त्याची काजळी काढून घ्यायची त्यानंतर त्या छोट्या दिव्यांनाच हा दिवा लावून घ्यायचा असं करू शकता किंवा हलिबाजारामध्ये काजळी काढायचा चिमटा सुद्धा मिळतो त्याने जर तुम्हाला हळूवारपणे थोडीशी आधी मोठी करून घ्यावी आणि त्यानंतर काजळी काढावी त्यामुळे अखंड ज्योत आहे ती शांत होणार नाही आपण अखंड दिवा लावला असेल तर त्या दिव्याची योग्य ती काळजी घ्यायला पाहिजे घराला कुलूप लावून कुठेही बाहेर जाऊ नये घरात एकतरी व्यक्ती असावी किंवा तुम्ही सकाळी जाऊन संध्याकाळी माघारी येणार असाल तर आधी जाताना त्या दिव्याची तुम्ही मोठी वाद करावी आणि त्यामध्ये योग्य त्या ते प्रमाणात तेल घालावं तसेही चालू शकत त्यामुळे आपण त्यामध्ये वारंवार तेल घालत असतो तर तेल घालताना तुम्ही जर बाहेरून आला असाल तर आधी स्वच्छ हात पाय धुवून घ्यावे आणि त्यानंतरच दिव्यामध्ये तेल घालावं घरात अखंड ज्योत दैवत असे घरातील वातावरण शांत असावे भांडण टाळावे शाकाहारी जेवण करावे ब्रह्मचर्य पाळावे तसेच अखंड ज्योती अशा ठिकाणी ठेवावे कि जिथे वारा कमी असेल त्यामुळे दिवा विजण्याची भीती राहणार नाही ज्याप्रमाणे दिवेची ज्योत मालवू न देता अखंड तेवत ठेवली जाते तशी आपली आत्मज्योत सदैव तेवत राहावी आणि आपण सदैव जागरूक राहावे याची जाणीव करून देण्यासाठी नवरात्रीत नऊ दिवस अखंड दिवा लावला जातो तर अशा प्रकारे याच्या व्हिडीओमध्ये मी तुम्हाला नवरात्र अखंड दिवा कसा लावायचा का लावायचा त्यासाठी वाद किती घ्यावी कोणत्या तेलाचा दिवा लावा दिशेला ठेवावा अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे त्याचबरोबर अखंड दिवा लावण्याचे नियम सुद्धा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद